नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रधानमंत्री मोफत लॅपटॉप योजना, अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करा. PM free laptop योजना, सरकारकडून ही नवीन योजना झाली सुरू. आता मोफत लॅपटॉप मिळवा. येथे योजनासाठी अर्ज करा. जानेवारी 21, 2024 बाय महागरी. PM free laptop योजना. आजच्या लेखात तुम्ही सर्व मित्रांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा लेख त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, ज्यांना मोफत लॅपटॉप मिळवण्याचे स्वप्न आहे. सरकारकडून त्यांना एक चांगली बातमी दिली जात आहे. आता विद्यार्थ्यांना त्यांचा अभ्यास अधिक मनोरंजक बनवण्यासाठी सरकारकडून PM मोफत लॅपटॉप योजना अंतर्गत मोफत लॅपटॉप दिले जात आहे. लॅपटॉपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याचा अभ्यास आणखी सोपा आणि परिणामकारक करू शकतात. येथे आम्ही तुम्हाला मोफत लॅपटॉप अर्ज 2023ची संपूर्ण प्रक्रिया सांगणार आहोत. मोफत लॅपटॉप योजना यादी 2023मध्ये तुम्ही तुमचे नाव कसे तपासू शकता हे देखील तुम्हाला कळेल. मोफत लॅपटॉप ॲप्लाय 2023 अंतर्गत तुम्हाला मोफत लॅपटॉप नोंदणी फॉर्म ऑनलाईन भरावा लागेल आणि तो अधिकृत वेबसाईटवर सबमिट करावा लागेल. तुम्ही मोफत लॅपटॉप योजना 2023 पात्रता पूर्ण करता की नाही हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे. यासोबतच त्यांना नवीन अभ्यासक्रम करण्याची आणि व्यक्तिमत्व घडवण्याची संधीही मिळणार आहे. या लेखाद्वारे आम्ही तुम्हाला या मोफत लॅपटॉप योजना 2023बद्दल संपूर्ण तपशीलवार माहिती प्रदान करू. त्याचवेळी आम्ही तुम्हाला मोफत लॅपटॉप अर्ज 2023च्या प्रक्रियेबद्दल देखील सांगण्याचा प्रयत्न करू. मोफत लॅपटॉप योजना 2023शी संबंधित संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आमच्यासोबत राहा आणि हा लेख काळजीपूर्वक वाचा. PM मोफत लॅपटॉप योजना फॉर्म. तुम्हीही विद्यार्थी किंवा तरुण असाल तर मोफत लॅपटॉप मिळवण्याच्या या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी आमच्याशी त्वरित सामील व्हा. भारतीय समाजाच्या या नव्या पिढीत तुम्हाला विविध प्रकारचे बदल दिसतील. आजच्या तरुणांना डिजिटल प्रक्रियेद्वारे त्यांचा अभ्यास संपूर्ण करण्याची आकांक्षा आहे. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी सरकारने मोफत लॅपटॉप योजना सुरू केली आहे. यासोबतच तुमच्या माहितीसाठी सांगतो की मोफत लॅपटॉप योजना अद्याप सुरू झालेली नाही, मात्र ते लवकरच सुरू करण्यात येणार आहे. याशी संबंधित प्रत्येक अपडेट तुम्हाला आमच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिला जाईल. या योजनेसाठी तुम्हाला मोफत लॅपटॉप ऑनलाईन 2023 अर्ज करावा लागेल. त्यानंतर तुम्ही या योजनेचा पूर्ण लाभ घेऊ शकता. PM laptop योजना 2023चे उद्दिष्ट. आधुनिक काळात विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी लॅपटॉप किती आवश्यक बनला आहे हे तुम्हाला माहितीच असेल. याशिवाय लॅपटॉपच्या माध्यमातून विद्यार्थी विविध महत्त्वाची कामेही करू शकतात. लॅपटॉपच्या माध्यमातून तुम्हाला नोकरी मिळू शकते आणि स्किल गव्हर्नमेंटसारखे कोर्सेसही लॅपटॉपच्या माध्यमातून करता येतात. मुफ्त लॅपटॉप योजना आणण्यामागे सरकारचे दोन महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत. यातील पहिली गोष्ट म्हणजे ते विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळवण्यासाठी प्रोत्साहित करेल आणि त्यांची शैक्षणिक कामगिरी सुधारेल. केंद्र सरकारने फक्त टॅबलेट आणि स्मार्टफोन देण्यासाठी PM Modi free smartphone tablet योजना सुरू केली आहे. यातून स्मार्टफोन आणि टॅबलेट देण्यात येणार आहेत. यासोबतच केंद्र सरकारने गोळ्या देण्याची घोषणा केली आहे, ज्यावर काम सुरू आहे. मोफत लॅपटॉप योजनेच्या अर्जासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी. आता आम्ही तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करू. आम्ही ती कागदपत्रे खाली प्रदर्शित केली आहेत. ID पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड उपलब्ध असल्यास मतदान कार्ड, पत्त्याचा पुरावा, शिधापत्रिका, बँक खाते आणि पासबुक, पासपोर्ट आकाराचा photo, email ID, phone number. शैक्षणिक पात्रता दर्शविणारी सर्व कागदपत्रे. ही सर्व कागदपत्रे उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि त्याचे फायदे घेऊ शकता. पंतप्रधान लॅपटॉप योजना पात्रता नियम. आता येथे आपण त्यांच्या विभागाद्वारे निर्धारित PM laptop योजना पात्रता 2023ची चर्चा करू, जी खालीलप्रमाणे आहे. ज्या विद्यार्थ्यांना यासाठी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी हा पहिला नियम ठरवण्यात आला आहे.
त्याला 10वी 12वीत चांगले गुण मिळाले असावेत, म्हणजे 65% ते 70%. या योजनेअंतर्गत पॉलिटेक्निक, ITI करणारे विद्यार्थी देखील अर्ज करण्यास पात्र आहेत. धन्यवाद.